आणि आता आपण सुरुवात करूया बातमी 36 जिल्ह्यांची. शिंदे भाजप सरकारचा पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री devendra fadnavis यांनी मांडला आणि यावेळेला राज्यात विविध प्रकल्पांसाठी 36,000 कोटींची तरतूद केली जाणार असल्याची घोषणा फडणवीसांनी केली आहे. अमृत काळातील अर्थसंकल्प पंचामृत ध्येयावर आधारित असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलं. शाश्वत शेती, महिला, आदिवासी, मागासवर्ग, ओबीसींसह सर्वसमावेशक विकास, भांडवली गुंतवणूक, रोजगार हमीतून विकास आणि पर्यावरणपूरक विकासावर बजेट आधारित आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नमो महासन्मान निधी योजनेची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. यामध्ये दरवर्षी केंद्रासह राज्याकडून एकूण 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतील. शेतकऱ्यांना वर्षाला 12,000चा सन्मान निधी तर 1 रुपयात पीक विमा मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानासाठी शेतकऱ्यांना एसडीआरएफच्या दुप्पट दरानं मदत दिली जाईल. त्याचसोबत पंचनामे वेळेत व्हावे त्यासाठी तंत्रज्ञानाची मदत घेऊन मोबाईलद्वारे ई पंचनामा केला जाईल, तर सर्व्हेसाठी उपग्रह आणि ड्रोनची मदत घेतली जाणार आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी महाकृषी विकास अभियान राबवलं जाणार असून यासाठी 5 वर्षात 3,000 कोटी रुपये उपलब्ध करून दिले जातील. मुलींसाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यात आलेली आहे. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातल्या मुलीच्या जन्मानंतर 5,000, चौथीत 4,000, सहावीत 6,000, आठवीत 8,000 रुपये तर 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये दिले जातील. एसटी बस प्रवासामध्ये महिलांना आता 50% सूट देण्यात आलेली आहे. त्याचसोबत स्टॅम्प ड्युटीमध्ये देखील 1% सवलत देण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकांचं मानधन 8,325 रुपयांवरनं 10,000 रुपये, मिनी अंगणवाडी सेविकांचं मानधन 5,975 वरून 7,200 रुपये करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. आरोग्य विभागासाठी 3,520 कोटींची तरतूद करण्यात आलेली असून महात्मा फुले जनआरोग्य योजनेत उपचारांची मर्यादा 1.5 लाखांवरून 5 लाखांवर वाढवण्यात आलेली आहे. त्याचसोबत 200 रुग्णालयांचा समावेश केला जाईल, तर राज्यात 700 ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला जाईल. जलसंधारणासाठी जलयुक्त शिवार 2 ची घोषणा फडणवीसांनी केली आहे. 5,000 गावांमध्ये ही योजना राबवली जाईल. मराठवाडा दुष्काळ मुक्तीसाठी जायकवाडी धरणातनं बीड लातूरला तर धाराशिवसाठी उजनी धरणातनं वॉटरग्रीड निर्माण करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रगतीपथावरील 39 प्रकल्प यावर्षी पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचंही फडणवीसांनी स्पष्ट केलं. सरकारकडून नवीन महामंडळांची स्थापना करण्यात आलेली आहे. असंघटित कामगार कल्याण मंडळासह लिंगायत तरुण, गुरव, रामोशी, वडार समाजासाठी स्वतंत्र मंडळ स्थापन केलं जाईल. यासाठी प्रत्येकी 50 कोटी रुपयांचा निधी दिला जाईल. विद्यापीठ आणि शैक्षणिक संस्थांना 500 कोटींचं अनुदान दिलं जाणार आहे. त्याचसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांमध्ये मोफत गणवेश वाटप केलं जाणार आहे. त्याचसोबत अलिबाग, सिंधुदुर्ग, धाराशिव, परभणी, जळगाव, अंबरनाथसह राज्यातल्या 14 ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय सुरू केलं जाईल.
बजेटमध्ये धनगर समाजासाठी 1000 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. धनगर समाजाला महामंडळामार्फत 10,000 कोटी रुपयांचं बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बजेटमध्ये श्री संत नामदेव महाराज कीर्तनकार सन्मान योजना मांडण्यात आली. या अंतर्गत कीर्तनकार, प्रवचनकार आणि निरूपणकार यांच्या समाज प्रबोधनपर कार्याचा सन्मान केला जाईल. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत सोपानदेव, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताई निर्मल वारीसाठी 20 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रदूषणाला आळा घालण्यासाठी 20,000 ग्रामपंचायतींमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. भुसावळमध्ये 500 किलोवॅटचा हरित हायड्रोजन प्रकल्प उभारण्यात येणार आहे. जायकवाडी नाथसागर जलाशयात तरंगत्या सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तसंच शैवाळ शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी अभ्यासगट स्थापन करण्यात येणार आहे. सरकारकडून बजेटमध्ये जुन्नरच्या बिबट सफारीसाठी तरतूद करण्यात आल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. याशिवाय जुन्नरकरांनी सरकारचे आभार मानले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 17व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसिद्ध सुपारी हनुमान मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळेला मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हनुमान भक्त उपस्थित होते. नागालँडमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपनं एकत्र येत सरकार स्थापन केलंय, असं महाराष्ट्रात होऊ शकतं का या प्रश्नावर उदयनराजे यांनी मिश्किल उत्तर दिलेलं आहे. तिथं जे ठरलं तसंच उद्या इथंही ठरेल, त्यावर आपण वेट अँड वॉच करायला हवं असं उदयनराजेंनी म्हटलंय. कांद्याचे दर सतत कोसळत आहे, त्यावर राज्य आणि केंद्र सरकारनं ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. नाफेडनं लाल कांद्याची खरेदी तत्काळ सुरू केलेली आहे. तसंच गाव विकायला काढलेल्या माळवाडीच्या शेतकऱ्यांना मी स्वतः भेटेन असं केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी म्हटलंय. सभागृहात शेतकरी मदतीचा मुद्दा उपस्थित केला, पण सरकारकडून विरोधकांची मुस्कटदाबी करण्यात येते. नाना पटोलेंनी शेतकरी प्रश्नांवरनं सरकारवर हल्लाबोल केलाय. हे सरकार शेतकरी विरोधी असल्याची टीका देखील त्यांनी केलेली आहे. शरद पवारांच्या पारनेर दौऱ्याला पारनेर कारखाना बचाव समितीनं विरोध केलाय. पवारांच्या ताफ्यासमोर पवार गोबॅक अशी घोषणाबाजी करणार असल्याची माहिती समितीनं दिलेली आहे. अर्थसंकल्प मांडत असताना कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरळ अनुदानाची घोषणा होईल अशी अपेक्षा कांदा उत्पादक शेतकरी बाळगून होते, मात्र अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घोषणांचा पाऊस मात्र पाडलाय अशी टीका अजित नवलेंनी केलेली आहे. वातावरण बदलामुळे ग्रामीण भागात अचानक सर्दी, खोकला, डोकेदुखी आणि तापाचे रुग्ण वाढतायत. भंडारा जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रुग्णालयं आता हाऊसफुल झालेली आहेत. संसर्ग रोखण्यासाठी नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. G20च्या निमित्तानं नागपूर पोलिसांनी भिकाऱ्यांच्या विरोधात मोहीम सुरू केलेली आहे. पोलिसांनी शहरात सार्वजनिक ठिकाणी भीक मागण्यास बंदी घातलेली आहे. भीक मागितल्यास कलम 188 अन्वये गुन्हा दाखल होणार आहे.
हिंगोली तालुक्यातल्या हळदवाडी ते नरसी नामदेव जोडणाऱ्या रस्त्याचं कच्चं मातीकाम झालंय, पण पावसाळ्यात या कच्च्या रस्त्याचा उपयोग होणार नाही, त्यामुळे हा रस्ता पक्का करून देण्याची मागणी हळदवाडी गावकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. संपूर्ण देशभरात नागपूरची संत्री प्रसिद्ध आहेत, परंतु नागपूरमध्ये ग्रेडिंग सेंटर नसल्यामुळे अमरावतीमधनं व्यापारी संत्री खरेदी करू लागलेत. अमरावतीमध्ये 14 ठिकाणी ग्रेडिंग आणि पॅकिंग होत असल्यानं नागपूरच्या तुलनेत अमरावतीच्या संत्र्याला जास्त दर आणि मागणी देखील आहे. बारामतीमधील नीरा नदीमध्ये कारखान्यातील रसायन मिश्रित केमिकलयुक्त पाणी सोडलं जात आहे. यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरतीये. नदीकाठच्या ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय. गाढवावरून जावयाची धिंड काढण्याची अनोखी परंपरा राहुरीच्या बारागाव नांदूर इथं आहे. धुलिवंदनाच्या निमित्तानं गावात जावयाची गाढवावरनं वाजत गाजत धिंड काढण्यात आलेली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं कर्तव्य पथवर संचलन सोहळ्यात गौरवान्वित झालेल्या चित्ररथाचं नांदेडच्या माहूरमध्ये सादरीकरण करण्यात आलं. माहूरमध्ये रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त यांनी आरती करून रथाला गडावर रवाना केलं. हा चित्ररथ पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. माकप सीटू अखिल भारतीय जनवादी महिला संघटना किसान सभा यांच्याकडून वाढत्या महागाईच्या विरोधात सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर धरणे आंदोलन करण्यात आलं. महिला हातात विविध मागण्यांचं फलक घेऊन आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. पुणे जिल्हा परिषदेनं गेल्या वर्षभरामध्ये तब्बल 8 लाखांच्या वर महिलांना त्यांच्या हक्काच्या घर मालमत्तेत वाटा मिळवून दिलाय. गेल्या वर्षीच्या महिला दिनी पुणे जिल्हा परिषदेनं राहतं घर महिलांच्या नावावर असावं यासाठी मालमत्ता करात विशेष सवलत योजना जाहीर केली होती. अमरावतीतल्या IRBच्या टोलनाक्याच्या विरोधात स्थानिक वाहनधारकांनी आंदोलन केलंय. स्थानिक वाहनधारकांना फ्री पासेस देण्यात येत होते, परंतु ते अचानक बंद केले गेल्यानं स्थानिकांना 7 किलोमीटरसाठी 900 रुपये टोल द्यावा लागतोय. स्थानिकांकडून टोल आकारणं बंद करण्याची मागणी आता होतीये. रत्नागिरीच्या मध्यवर्ती बस स्थानकाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून अर्धवटच आहे. बस स्थानकाची भिंत कोसळली असून स्वच्छतागृहाची देखील दयनीय अवस्था आहे. प्रशासनाकडे याबाबत सातत्यानं पाठपुरावा करून सुद्धा बस स्थानकाचं काम पूर्ण होत नसल्याचा आरोप होतोय. राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीनं जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी 14 मार्चपासून बेमुदत संपाची हाक देण्यात आलेली आहे. जुनी पेन्शन योजना लागू न झाल्यास या बेमुदत संपात सहभागी होण्याचा इशारा तलाठी संघटनेच्या हिंगोली जिल्हा शाखेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. फुलसावंगीमध्ये रेतीचं अवैध उत्खनन वाढल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी 2 तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांचं निलंबन केलंय. या कारवाईच्या विरोधात विदर्भ पटवारी संघानं धरणे आंदोलन केलं. जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली कारवाई अन्यायकारक असल्याचा आरोप यावेळेला करण्यात आलाय.
रयत क्रांती संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. 2022चा खरीपाचा पीक विमा त्वरित मंजूर केला जावा यासह इतरही अनेक मागण्या यावेळेला करण्यात आल्या. ख्रिस्ती समाजावर होत असलेले अन्याय, अत्याचार आणि सातत्यानं केले जाणारे धर्मांतराचे आरोप या विरोधात ख्रिस्ती समाजानं नाशकात मूक मोर्चा काढला. या मोर्चात शेकडो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते. वैभववाडी नगरपंचायतीच्या स्टॉल हटाव कारवाईच्या विरोधात महिलांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत स्टॉल लावायला देणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका स्टॉलधारक उपोषणकर्त्या महिलांनी घेतलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नामांतराच्या समर्थनार्थ आणि विरोधात आंदोलन सुरू असल्यानं तणावपूर्ण वातावरण आहे. खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधात आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजनेमध्ये सुमारे 2100 कोटींचा कथित गैरव्यवहार झाल्याप्रकरणी दोषींवर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे हे प्रकरण उघडकीला आणणाऱ्या विद्यार्थी संघटनेनं राज्य सरकारच्या विरोधात जनहित याचिका दाखल केली आहे. नांदेडच्या धर्माबाद इथल्या मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष भुजंग पाटील यांचा मृतदेह गोदावरी नदीमध्ये आढळला. 3 दिवसांपूर्वी ते मित्रांसोबत बाहेर गेले होते, तेव्हापासून ते बेपत्ता होते. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. बुलढाण्यातल्या संगम चौकात एका ज्यूसच्या दुकानात चोरी झालेली आहे. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पोलीस तपास करतायत. जिल्ह्यात चोरीच्या घटना वाढल्यानं व्यापारी चिंतेत आहेत. रत्नागिरीतल्या सुकिवली देऊळवाडी या ठिकाणी जंगलाला वणव्यामुळे आग लागली. आग लोकवस्तीच्या दिशेने येत होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्यासाठीचे प्रयत्न तातडीनं सुरू केले होते. कापसाला दर नसल्यामुळे कर्जबाजारी झालेल्या छत्रपती संभाजीनगरच्या वाहेगाव इथल्या अशोक शिरसाट या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. या शेतकऱ्यानं आपल्या शेतातल्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केली आहे. पालघरमधल्या वाडा तालुक्यातील टायर कंपनीला भीषण आग लागली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. नाशिकमधल्या मध्य रेल्वेच्या निफाड शिवडी रेल्वे गेटला ट्रकची धडक बसून रेल्वे गेट आणि रेल्वेला वीज पुरवठा करणाऱ्या विद्युत वाहिनीचं नुकसान झालंय. सुदैवानं अपघाताच्या वेळेला कोणतीही रेल्वे तिथून जात नव्हती, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण लाभार्थ्यांच्या आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी बंडगार्डन पोलीस स्टेशनमध्ये बांधकाम व्यावसायिकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बांधकाम व्यावसायिकाला अटक करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या उस्मानपुरा परिसरात दोन गटांदरम्यान तुफान राडा झाला. जागेच्या वादातनं दगडफेक आणि हाणामारी झाली असून सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नाशिकच्या सायखेडा इथं गोदापात्रात शीर नसलेला मृतदेह आढळल्यानं खळबळ माजली. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे. दारू पिताना झालेल्या किरकोळ वादातनं मित्रानंच मित्राची धारदार शस्त्रानं हत्या केली आहे. पालघरमधली ही धक्कादायक घटना आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. बीडच्या पाटोदा तालुक्यातल्या सौताडा परिसरात पवनचक्कीच्या पात्याला आग लागली. वीज पडल्यानं ही आग लागली असून यामध्ये लाखोंचं नुकसान झालंय. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते, ती बघूया. प्रेयसीबद्दल अपशब्द वापरल्यानं संतापलेल्या मुलानं आपल्या वडिलांचीच गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवडमधल्या दिघी परिसरात घडलेली आहे. हत्या केल्यानंतर वडिलांचा मृतदेह पंख्याला लटकवून आत्महत्या केल्याचा बनाव देखील रचण्यात आलाय. या प्रकरणी दोन भाऊ आणि पुरावा नष्ट केल्याच्या आरोपाखाली त्यांच्या आईला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. अशोक रामदास जाधव असं या 45 वर्षीय व्यक्तीचं नाव आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबतच बातमी 36 जिल्ह्यांची मध्ये आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त news18 lokmat.